बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू. गणेश बुधावल शिवारातील घटना. तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल शिवारात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 47 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे आणि बिबट्यांच्या हल्ल्यात बळी गेलेल्यांच्या संख्येत आणखी एकाची भर पडली आहे. अधिकृत असे की तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल शिवारात ललिताबाई अशोक पाडवी वय वर्षे 45 व त्यांचे पती अशोक पाडवी हे आपल्या ऊसाच्या शेतामध्ये निंदणी करीत होते. त्यांच्या ऊसाच्या शेताला लागून मक्याचे शेत आहे. ऊसाच्या शेतात निंदणी करीत असताना ललिताबाई या मक्याच्या शेतालगत अवघ्या 8 ते 10 फुटाच्या अंतरावर होत्या. त्याचवेळी मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला चढवून त्यांना मक्याच्या शेतात फरफटत नेले. त्याचवेळी घडलेला प्रकार त्यांचे पती अशोक पाडवी यांच्या लक्षात आला. अशोक पाडवी यांच्या हातात निंदणी करण्याचा विळा होता. विळा घेऊन त्यांनी बिबट्याचा पाठलाग केला. त्यामुळे ललिताबाई यांना बिबट्याने मक्याच्या शेतात सोडूनच तेथूनच पळ काढला. मात्र ललिताबाई यांच्या गळ्याला जबड्यात पकडल्याने त्या गंभीर जखमी होऊन मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव सुरू झाला होता. त्यानंतर अशोक पाडवी यांनी आरडाओरडा केल्याने शेतात काम करत असणाऱ्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर ललिताबाई यांना तात्काळ गणेश बुधावल गावात आणले गेले. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले होते. INDTV न्यूजसाठी गणेश मराठे यांचा रिपोर्ट.
सबूत होता देवा मारो देवा साला ले आले.